नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे जिल्हा परिषद शाळा उसर्ली बुद्रुक येथे शालेय वस्तूंचे वाटप. पनवेल तालुक्यातील आदिवासी पाड्यातील गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे शालेय व साहित्य वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रति एक विद्यार्थ्यासाठी वह्या, pouch, pencil, box, bag, bottle अशा वस्तू देण्यात येणार आहेत. त्यानुसार पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे महाउपक्रम शिक्षण साहित्याचा मिशन 2024 अंतर्गत पनवेल तालुक्यातील उसर्ली बुद्रुक येथे शाळेत पहिली ते चौथीपर्यंत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक, उपाध्यक्ष भागवत अहिरे, कार्याध्यक्ष नितीन जोशी, सहसचिव शशिकांत दळवी, ग्रामपंचायत सदस्य कचिंद्र ठाकूर, समाजसेवक रवींद्र पाटील यांच्यासह शिक्षक वर्ग उपस्थित होते.
पत्रकार मित्र असोसिएशन आयोजित जनसेवा हीच ईश्वर सेवा मिशन 2014 महाउपक्रम, या महाउपक्रमांतर्गत आपल्या शाळेला वेगवेगळे असे शैक्षणिक साहित्य आज आपल्या शाळेला ते भेट देणार आहेत, आपल्या विद्यार्थ्यांना देणार आहेत. तरी पत्रकार मित्र असोसिएशनचे आयोजित मिशन 2024 महाउपक्रम हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यामध्ये मोलाचा वाटा आपल्या संस्थेचे संस्थापक श्री केवलजी महाडिक साहेब, तर त्यांचं मी शब्द सुमनानं स्वागत करतो. धन्यवाद साहेब. त्यानंतर पत्रकार मित्र असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री भागवतजी अहिरे सर यांचं पण मी शब्द सुमनानं स्वागत करतो. त्यांचं टाळ्यांनी स्वागत करा. त्यानंतर पत्रकार मित्र असोसिएशनचे कार्याध्यक्ष श्री नितीनजी जोशी साहेब यांचं पण मी विद्यार्थ्यांना टाळ्या वाजवून स्वागत करायला सांगतो. त्याचबरोबर सहसचिव श्री शशिकांतजी दळवी साहेब यांचं पण स्वागत आपण शब्द सुमनाने टाळ्या वाजवून करूया. त्याचबरोबर समाजसेवा ज्यांचा ध्यास आहे असे आपले समाजसेवक श्री रवींद्रजी पाटील साहेब यांचं पण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि या संस्थेचे सदस्य श्री अनुराग भाऊ यांचं पण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आमच्या शाळेपर्यंत तुम्ही पोहोचलेत आणि तुम्ही इथपर्यंत आलात, तर मी दळवी साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी तुम्हाला इथं आणलं. आणि जे अध्यक्ष साहेब आहे, उपाध्यक्ष आहे, कार्याध्यक्ष आहे, यांनी मनातून इच्छा व्यक्त केली की विद्यार्थ्यांना काहीतरी आपण देणं असतं आणि एक समाजसेवा म्हणून तुम्ही देण्यासाठी इथपर्यंत आलेत, म्हणून तुमचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि थोडं तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करावं अशी मी साहेबांना विनंती करतो.
विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. सर्व हॅपी आहे ना? हा? एकदा जोरात टाळ्या वाजवा, फ्रेश वाटेल जरा.
सन्माननीय संस्थापक केवलजी महाडिक, अध्यक्ष राहुलजी बोर्डे असतील, उपाध्यक्ष भागवतजी आयरे असतील, सहसचिव शशिकांत दळवी साहेब असतील. गेल्या काही दिवसापासून एक मीटिंग सत्र, चर्चासत्र चालू होतं की कुठला कार्यक्रम यंदा घेतला पाहिजे. तर आज जर कधी काही करायचं असेल, पुढे भविष्यामध्ये जर कधी पुढे यशस्वी वाटचाल करायची असेल, तर शिक्षण हा त्याचा पाया आहे. की जर कधी माणूस शिकला नाही किंवा त्यांनी शिक्षण जर कधी व्यवस्थित घेतलं नाही, तर तो कुठल्याही शिखरापर्यंत जाऊ शकत नाही. आणि एका उंचीचं शिखर गाठण्यासाठी शिक्षण हा त्याचा मूलभूत पाया आहे. तर या शिक्षणासाठी आज हाताची जशी पाची बोटं सारखी नसतात, तशी प्रत्येकाची परिस्थिती ही सुद्धा सारखी नसते. तर काहींची कमी असते, काहींची जास्त असते. तर काही जणांना शिकण्याची इच्छा असते, पण त्यांच्याकडे साहित्यांची गरज असते, पण त्यांना ते साहित्य उपलब्ध होत नाही. काही जणांकडे पगाराचे घरामध्ये प्रॉब्लेम असतात, त्या तारखेला ते साहित्य भेटत नाही किंवा पुढे काही लेट होतं, जवळ येतं. तर अशा काही गोष्टींसाठी तर सन्माननीय अध्यक्ष, संस्थापक महाडिक साहेब यांनी ठरवलं की आपण विविध शाळांवरती जाऊन मुलांना जे काही शैक्षणिक साहित्य आहे, ज्या गोष्टींमुळे त्यांचं शिक्षण होणार आहे आणि पुढे चालून एका उंचीवरती, एका यशस्वी शिखरावरती ते जाऊन पोहोचणार आहेत, तर अशा शिक्षणाचं वाटप, शैक्षणिक साहित्याचं वाटप आपण केलं पाहिजे. म्हणून आजपासून आम्ही हा जो पहिला टप्पा आहे या शैक्षणिक साहित्य वाटपाचा, हा उसर्ली बुद्रुक या ठिकाणी शाळेमध्ये करत आहोत. यामुळे आज आम्ही हे साहित्य मुलांना वाटणार आहोत. तसंच अजूनही काही दुसऱ्या शाळेत सुद्धा आहेत, ज्यांची लिस्ट सन्मान्य महाडिक साहेबांकडे आलेली आहे, तिथेही आम्ही लवकरच जाऊ आणि ते साहित्याचं वाटप करू. आणि असे उपक्रम पत्रकार मित्र असोसिएशन यांच्यातर्फे होत राहणार आहेत. कधी काही कुठली आवश्यकता लागली तर तुम्ही आमच्यापर्यंत या. फुल नाही तर फुलाची पाकळी देण्याचा आम्ही पत्रकार मित्र असोसिएशन नक्की प्रयत्न करेल. एवढं बोलून मी थांबतो.
नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.